सेवानिवृत्त अधिकाऱ्यांचा उपक्रम, गोरगरीब विद्यार्थ्यांना दिला मदतीचा हात. श्री विश्वकर्मा इंद्रजित, सेवानिवृत्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक नाशिक, श्री शेखर कावळे, महानगरपालिका नाशिक सेवानिवृत्त अधिकारी, श्री दिलीप गोविंद, सेवानिवृत्त अधिकारी, शिक्षण उपसंचालक नाशिक, श्री यशवंत मोरे, सेवानिवृत्त समाज कल्याण उपायुक्त, श्री गोपाळराव धूम, जनलक्ष्मी आदिवासी शिक्षण संस्था बारे, स्वामी विवेकानंद ज्युनियर कॉलेज बारे प्राचार्य श्री व्यवहारे sir, Shri Aher sir, Shri Ubale sir, Shri Janlakshmi कॉम्प्युटरचे संस्थापक श्री पांडुरंग धूम हे उपस्थित होते. यावेळी उपायुक्त श्री मोरे साहेब यांनी अनेक ठिकाणी आपल्या तालुक्यातील आदिवासी व गरीब लोकांना व विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी पूर्ण टीम तयार करत तयार असते. काही वर्षांपूर्वी रानपाडा येथे सामुदायिक विवाह त्यांच्या सहकार्यामुळे झाला व नाम फाउंडेशनच्या माध्यमातून असे अनेक काम करण्यासाठी ते नेहमी उत्सुक असतात व यापुढेही करणार असे सांगितले. स्वामी विवेकानंद ज्युनियर कॉलेज बारे येथे शिलाई मशीन क्लास सुरू करण्यात येत आहे व कॉलेजच्या मुलांना टी शर्ट व बॅग, वह्या, पुस्तक मोफत देण्यात आले असून सर्व कॉलेजचे विद्यार्थिनी व कॉलेजचे संस्थापक यांनी आभार व्यक्त केले. Girna varta न्यूजसाठी विभागीय संपादक पांडुरंग धूम, बारे.